नमस्कार लाडक्या भावानो आणि बहिणीनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या या तुमच्या चॅनलमध्ये एक महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगायची आहे. दहा जानेवारीपासून महाराष्ट्र सरकारने एक नवीन निय निर्णय घेतला आहे, ज्यामुळे दुचाकी वाहनधारकांवर दंड आकारला जाणार आहे. चला तर मग पाहूयात हे काय आहे आणि आपल्याला काय काळजी घेणं आवश्यक आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जर तुमचं दुचाकी वाहन असेल तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ पाहाल. महाराष्ट्र शासनाने नुकतंच जाहीर केलं आहे की दहा जानेवारीपासून दुचाकी वाहनावरील सर्वजण सर्वजण हेल्मेट घालणे अनिवार्य आहे. जर तुम्ही हेल्मेट घालून दुचाकी चालवत नसाल तर तुम्हाला दंड भरावा लागणार आहे. हे नियम फडणवीस सरकारने लागू केले आहेत. या नियमांची कडक अंमलबजावणी केली जाणार आहे. दरवर्षी महाराष्ट्रात अनेक दुचाकी अपघात होतात आणि याच कारणाने या निर्णयाची आवश्यकता होती. दुचाकी वाहन चालवताना हेल्मेट घालणं तुमचं, तुमच्या कुटुंबाचं आणि इतरांची सुनिश्चित सुरक्षा करणारं आहे. अशा कठोर निर्णयामुळे अपघातामध्ये घट होण्याची शक्यता तर आहेच, म्हणजे सुरक्षेसाठी हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. पण त्यासाठी काही नियम आणि अटी आहेत, त्याचं आपण पालन करणं गरजेचं आहे. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, काय नियम अटी आहेत हे आपण जाणून घेऊया. एक नंबर आहे हेल्मेट घालणं. दहा जानेवारीपासून सर्व दुचाकी वाहनधारकांना हेल्मेट घालणं अत्यावश्यक आहे. दोन नंबर आहे दंडाचा आकार बसणार आहे. हेल्मेट न घालता वाहन चालवल्यास एक हजार रुपयेपर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. आणि तीन नंबर आहे ट्रॅफिक पोलिसांनी या नियमाचं कडक अंमलबजावणी करण्याचं सांगितलं आहे. याचा अर्थ असा माझ्या भावानो बहिणींनो, तुम्हाला जरी कमी अंतरावर ही दुचाकी चालवायची असेल तरी हेल्मेट घालणं आवश्यक ठरणार आहे. त्यामुळे आपली सुरक्षेचं प्राधान्य ठेवा आणि या नव्या नियमाचं पालन करा. तर माझ्या लाडक्या भावानो बहिणींनो, दहा जानेवारीपासून या नव्या नियमामुळे सर्व दुचाकी वाहनधारकांना चांगला संदेश जाईल आणि आपली रस्त्यावरील सुरक्षा वाढेल. जर तुम्हाला या नियमाविषयी आणखी काही माहिती हवी असेल तर खाली comment करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमध्ये इतकं. सुरक्षित राहा आणि ट्रॅफिक नियमांचं पालन करा. तर धन्यवाद. लास्टपर्यंत हा व्हिडिओ पाहिला. जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, भावांना, बहिणींना, नातेवाईकांना सर्वांना शेअर करा, जे करून जेणेकरून जे वाहनं चालवतात, दुचाकी चालवतात अशांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. आपल्या भारतामध्ये खूप संख्या आहे, तर जेवढ्या जास्त प्रमाणात तुम्ही लाईक शेअर कराल तेवढा प्रमाणात हा मॅसेज लवकरात लवकर तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत पोचेल आणि त्यांना तुम्ही दंडापासून वाचवाल आणि एक तुमचा त्यांना आर्थिक पाठबळ किंवा आर्थिक एक मदतीचा तुमचा हात त्यांना भेटेल. तरी कृपया करून हा व्हिडिओ शेअर करा. चला तर इथं थांबूया. पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन गोष्ट घेऊन भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.